आज पाण्याची कमतरता 100% आहे. पाणी आपल्याला लागणार आहे. इचलकरंजीला दोन पात्रातनं आपल्याला पाणी मिळतं, एक पंचगंगा आणि एक कृष्णा. आणि या दोन्ही पात्रातनं पाणी मिळत असताना आपल्या इचलकरंजी परिसरामध्ये 700 बोरसुद्धा त्या माध्यमातून भागाभागामध्ये 700 750 बोर आपण त्या ठिकाणी मारले. त्या महानगरपालिकेच्या बोरच्या माध्यमातून सुद्धा लोकांना पाणी मिळतं. परंतु एवढं 2-3 माध्यम पाण्याचे असून सुद्धा पाण्याची कमतरता आजही आपल्याला या ठिकाणी जाणून मिळते. या इचलकरंजी परिसरामध्ये लोकांना पाणी मिळणं ही काळाची गरज आहे. आणि ही पाण्याची जे पाण्याची मागणी आपण त्या ठिकाणी सुळकूड पाण्याची मागणी जी करतोय ते आपण कुठल्याही पद्धतीनं चुकीची मागणी असं म्हणणार नाही. आणि जी माझ्या पाण्याची प्रायोरिटी देऊन आपण त्या ठिकाणी पाणी मागतोय हे खरोखर पाण्यासाठी कोणी आपली संस्कृती आहे की पाण्यासाठी कोणी नाकारत नाही. तर ताणलेल्या व्यक्तींना, ताणलेल्या माणसांना आपण पाणी देतो, ही आपली संस्कृती त्या ठिकाणी आहे. आणि ती संस्कृती खरं म्हणजे आपण त्याच्यामध्ये राजकारण न आणता त्याच्यामध्ये आपण पाणी त्या ठिकाणी दिलं पाहिजे. ही मागणी रास्त मागणी आपण त्या ठिकाणी आपण पूर्ण करणं हे सामुदायिक आपल्या इचलकरंजीच्या नागरिक मंच जो आहे, नागरिक मंचच्या माध्यमातून आपण करताय, ही योग्य मागणी आहे. मी आता एक जिल्हा परिषद सदस्य म्हणून मी 100% आपल्याला तुम्हाला या मागणीला पाठिंबा देतो. मी भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता म्हणून सुद्धा आता आपल्याला या मागणीचा पाठिंबा देतो. आणि मी आपल्याला शब्द देऊ इच्छितो की जिथं जिथं आपण अशा पद्धतीच्या मीटिंग असू दे, तुमचं आंदोलन असू दे, खरं म्हणजे आंदोलनाची गरज लागू नये, परंतु जिथं जिथं आपल्या या विषयासाठी मीटिंग असतील, जिथं जिथं मला याला वाटत असेल किंवा जिथं माझ्या मदतीची त्या ठिकाणी गरज असेल तर 100% मी या इचलकरंजीचा नागरिक म्हणून, या परिसराचा एक कार्यकर्ता म्हणून 100% आपल्या खांद्याला खांदा लागून त्या ठिकाणी प्रत्येक लढ्यामध्ये आणि प्रत्येक कामामध्ये आपल्या बरोबर त्या ठिकाणी असेल. आणि आपण ज्या पद्धतीनं मागणी करतोय त्याच्यामध्ये माझी सगळ्या पक्षाचे सगळ्या नेत्यांना माझी विनंती असेल की किंवा सगळ्या विविध NGOना सुद्धा माझी विनंती असेल की आपण विचारातनं हे प्रश्न सोडवले पाहिजे आणि चांगल्या पद्धतीनं जे आपण जिथं पाणी आणतो तिथं पाण्याची मुबलकता आहे हे कागदावरती सिद्ध होते. मग कलेक्टर साहेबांनी जो पाठवलेला अहवाल असू दे, त्याच्या अगोदर आपल्याला सुळकूड पाणी काळंबाडी धरणामध्ये आपल्या गावासाठी राखीव असलेलं पाणी असू दे, हे सगळ्या गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी कागदोपत्री त्या ठिकाणी दिसतात. आणि कागदोपत्री पाणी आपल्याला उपलब्ध असल्यामुळं आपली मागणी रास्त आहे. त्याच्या आपले जे अहवाल आहे, अहवालाच्या बरोबर बरेच त्या परिसरामध्ये नवीन पाण्याची वाटणी त्या ठिकाणी झाली, परत वाढीव कपॅसिटीसुद्धा काही गावांची वाढीव करण्यात आली. त्या सगळ्या गोष्टी आपल्याला लक्षात येत असताना आपल्याला पाणी मिळायलाच पाहिजे. आपलं पाणी, आपली तहान, गावची तहान ही भागलीच पाहिजे, एवढंच मला या आंदोलनाच्या निमित्तानं वाटतं. आणि मी शब्द देतो की 100% आपल्या प्रत्येक लढ्यामध्ये मी एक कार्यकर्ता म्हणून आपल्याबरोबर असेल आणि एवढंच सांगतो, थांबतो.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.